जंतर मंतर नावाचं एक गाव होतं. त्या गावात जादूगार, जादूगरणी, चांगल्या चांगल्या चेटकिणी आणि पऱ्या राहायच्या. त्या गावातच एक जादूची शाळा होती. त्या शाळेत एक गोड परी शिकायला जायची. तिचं नाव होतं चिंगी. चिंगी दिसायला फारच सुंदर होती. तिचे गाल गुलाबी गुलाबी होते, डोळे निळे शार होते, ओठ लाल चुटूक होते, पण ती फारच वेंधळी होती. ती गोष्टी विसरायची, काम चुकवायची आणि सारखी धडपडत राहायची. त्याच गावात एक चेटकीण आजीबाई राहायची. ती सगळ्यांचीच फार लाडकी होती. तिला सगळे म्हणायचे चेटकीण आजी. ती चेटकीण आजी सगळ्यांचे लाड करायची, सगळ्यांना खाऊ घालायची, सगळ्यांना मदत करायची आणि ती चिंगीची फारच लाडकी होती. चिंगी शाळा सुटल्यावर तिच्या घरी जायची, तिच्याशी गप्पा मारायची, तिच्या हातचा खाऊ खायची आणि मगच तिच्या घरी जायची. एके दिवशी काय झालं की चेटकीण आजीला कामासाठी दुसऱ्या गावात जायचं होतं. तिला जंतर मंतर गावात पण खूप कामं होती आणि तिला झाला होता उशीर. मग ती विचार करायला लागली की आता मी कोणाला सांगू काम करायला. तेवढ्यात तिला चिंगी दिसली. तिने चिंगीला आवाज दिला, ए चिंगे, जरा इकडे ये ग. ती चिंगी म्हणाली की काय झालं आजी, तुम्ही मला का बोलवलं? अगं चिंगे, मी दुसऱ्या गावाला चाललीये, तू माझे काही काम करशील का? चिंगी म्हणाली, हो आजी, मी तुझी नक्कीच कामं करेल. आजी म्हणाली की ठीक आहे चिंगे, कामं खूप सोपे आहेत, पण तू वेंधळेपणा तर नाही करणार ना? चिंगी म्हणाली, नाही, मी नाही, बिलकुल वेंधळेपणा नाही करणार. आणि म्हातारी आजी म्हणाली, ठीक आहे बाळा, तू काम केल्यावर मी तुला मोठी बेरीज देईल. चिंगी म्हणाली, हो आजी, मी एकदम छान कामं करेल, मी बिलकुल चुका नाही करणार. आजी म्हणाली, हे बघ, माझ्या हातात आहेत चार रंगाच्या चार पिशव्या, लाल, निळी, हिरवी आणि चंदेरी. ह्याच्यातल्या सगळ्या पिशव्या तू या यादीवरच्या सगळ्या लोकांना द्यायच्या आहेत. चिंगी म्हणाली, हो आजी, मी पक्का हे काम करेल. आजी म्हणाली, ठीक आहे बाळा, आता मी चालले. तुम्हाला माहिती मित्रांनो की त्या यादीवर काय लिहिलं होतं? त्या यादीवर असं लिहिलं होतं की लाल पिशवी द्यायची आहे भुबू कुत्र्याला, त्याचं पिल्लू आजारी होतं.
त्याला झाली होती सर्दी. निळी पिशवी द्यायची आहे सॅमी जादूगाराला, त्याला त्याच्या बेरीजमधून रस काढायचा होता. हिरवी पिशवी द्यायची आहे बंटी सशाला, त्याला त्याचे पिकं वाढवायचे होते. आणि चंदेरी पिशवी द्यायची होती दीक्षी चटकिणीला, तिचे नख खूपच वाढले होते आणि तिला ते कापता येईना म्हणून. चिंगीनी सगळ्यांना घाईघाईत सगळ्या पिशव्या वाटल्या आणि ती तिच्या घरी निघून गेली. ती म्हणाली, आता आपल्याला खूप मोठी बेरी मिळेल, आजी आपल्याला शाबासकी देईल. आणि ती घरी गेली. ती खिडकीत बसून वाट बघायला लागली चेटकीण आजीची. तेवढ्यात चेटकीण आजी दमून भागून आली आणि ती म्हणाली, चिंगी म्हणाली की आजी बघ, मी सगळे काम पूर्ण केले. चेटकीण आजी म्हणाली, वा चिंगे, आता चल मी तुला खूप मोठी बेरी देते. तेवढ्यात दाण दाण पाय आपटत रागात ते चौघेही आले. खूप रागात होते ते. ते म्हणाले, चेटकीण आजी हे काय दिलं तुम्ही? चेटकीण आजी म्हणाली, काय झाले, तुम्ही इतके रागात का? ते सगळे म्हणाले की बघा हे काय झालं. ती चेटकीण आजी म्हणाली की तुम्हाला कोणत्या रंगांच्या पिशव्या मिळाल्या होत्या ते तरी सांगा. ते सगळे म्हणाले, पहिले भुबू कुत्रा म्हणाला, मला मिळाली होती निळी पिशवी, माझ्या पिल्लूचा सर्दी बरी होण्याच्या ऐवजी ती तर अजूनच वाढली. सॅमी जादूगार म्हणाला की मला तर मिळाली होती लाल पिशवी, माझ्या बेरीजमधून रस निघायच्या ऐवजी तो तर आटून गेला आणि रस निघायलाच तयार नव्हता. नंतर बंटी ससा म्हणाला की मला मिळाली होती चंदेरी पिशवी, माझे पिकं मोठे होण्याच्या ऐवजी छोटे होऊन तुटून पडले. डिक्सी चेटकीण म्हणाली की मला मिळाली होती हिरवी पिशवी, माझे नख छोटे होण्याच्या ऐवजी अजूनच मोठे झाले. नंतर चेटकीण आजी म्हणाली की हे बघ चिंगे, काय झालं, तुझ्या वेंधळेपणाने सगळ्यांचंच नुकसान झालं. चिंगी म्हणाली, मला माफ कर आजी, मी अशी चूक पुन्हा कधीच करणार नाही, मी माझा वेंधळेपणा सोडून देईल. त्या दिवसापासून चिंगीने तिचा वेंधळेपणा सोडून दिला. मित्रांनो, तुम्ही पण चिंगीसारखा वेंधळेपणा करत असाल तर आजच थांबवा, नाहीतर तुमची पण चिंगी सारखी गंमत होईल.